आपण पाहताय महाधुरळा, आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, Mahadhurala YouTube चॅनलमध्ये मी गुरु बाळमाळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूर महापालिकेचा महाबिगुल वाजलेला आहे. प्रचंड प्रचाराला गती आलेली आहे. चार दिवसात निवडणूक होणार असल्यामुळे प्रत्येक उमेदवार आता प्रत्येक मतदारांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी पायाला भिंगरी लावून फिरत आहे. आज आपण चर्चा करणार आहोत प्रभाग क्रमांक अकरा मधील अपक्ष उमेदवार उमेश पवार. गेले अनेक वर्षे सामाजिक काम करणारे उमेश पवार राजकारणातही आहेत. मोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे. याच कामाच्या जोरावर ते मैदानात उतरले आहेत. आपण आज त्यांच्याशी बोलूया, त्यांनी नेमकं गेल्या काही वर्षात काय सामाजिक कामं केली, याशिवाय पुढच्या आगामी संकल्प त्यांचे काय आहेत त्या संदर्भात.
नमस्ते, मी उमेश महादेव पवार, राहणार मंगळवार पेठ, चोवीसशे त्रेचाळीस बी मंगळवार पेठ, तस्ते गल्ली. लहानपणापासून छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज यांच्या विचाराचा माझ्या मनावर मोठा परिणाम झाला. त्यामुळे मी छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज यांच्या विचारानं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारानं काम करण्यास, समाजाच्या आपण समाजाशी काहीतरी देणं लागतोय ह्या विचारानं या मावळा कोल्हापूर असो किंवा त्याच्या अगोदरसुद्धा मी जे काही काम केलं ते सर्वसामान्य लोकांच्या हितासाठी आणि लो आणि ज्या कोणाला काही मदत कार्य लागेल किंवा जे लोक काही अडचणी असतील त्यांच्यासाठी जाऊन जाण्या धावून जाण्याचा माझा हा कायम मानस राहिला आहे. मावळा संघटना, मावळा कोल्हापूर ही संघटना मावळाची स्थापना कशी झाली हे सर्वप्रथम मी सांगतो. ज्यावेळेला मराठा मोर्चा सुरू होता त्यावेळेला शिवाजी मंदिरमध्ये एक मीटिंग चालू होती. त्या मीटिंगमध्ये मराठा समाजाचे प्रश्न मांडले जात होते. ते मांडत असताना मावळा कोल्हापूर ह्या संघटनेचा इथून सुरुवात झाली. जे त्याला स्वयंसेवक लागणार होते मावळ्यांना मोर्चासाठी, ते यातून बांधणी करण्यात माझा पुढाकार होता. इथं दहा हजार मुलांची टीम गोळा करून ज्यावेळेला हा मोर्चा निघाला त्या मोर्चाचं नेतृत्व मी, संदीप पाटील सर, ऋषिकेश पाटील, ओंकार नलवडे या मुलांनी सगळ्यांनी आम्ही ते केलं. ते करत असताना बराच मोठा ग्रुप आम्हाला जॉईन झाला आणि आम्ही त्या मोर्चामध्ये पिवळे टी शर्ट घालून पूर्ण मोर्चाचं नेतृत्व केलं, स्वच्छता केली. इतके लोक येऊन गेले पण एक कचऱ्याचा तुकडा, कागदाचा तुकडासुद्धा त्या रस्त्यावर आम आमच्या मुलांनी, मावळ्यांनी ठेवला नाही. इतक्या लेवलला तो मावळ्यांनी ते एकदम काटेकोरपणे शिस्तबद्ध असा मोर्चा.
केला. त्यात बरेच आमचे इंद्रजित सावंत साहेब होते, वसंतराव मुळीक सर होते, बरेच सगळे ज्येष्ठ ज्येष्ठांनी मार्गदर्शन केलं. तो मोर्चा यशस्वी झाला आणि तोच ग्रुप आम्ही पुढं मावळा कोल्हापूर या नावाने चालू ठेवला. ते करत असताना सगळे शैक्षणिक क्षेत्रातून शिक्षण पूर्ण करून आलेली मुलं किंवा शिक्षणात असलेली मुलं अशी आम्हाला जोडली गेली. आम्ही त्यांना बरोबर घेऊन निर्व्यसनी राहणे, निर्व्यसनी राहून आपला एक चांगला ग्रुप तयार करूया या ॲडिशननं आम्ही त्यांना एकत्र केलं. कारण आज जर बघितला तर बऱ्यापैकी लोक मुलं व्यसनाधीन झालेली आहेत. आमच्या ग्रुपमध्ये जर बघितलं जातं तर आमच्या ग्रुपमध्ये मुलांना कुठल्याही प्रकारची व्यसनं नाही आहेत. एखादा अपवाद एखादा असू शकेल डोळ्यामागे, पण आता सध्याच्या घडीला तर आमच्या ह्याच्यात निर्व्यसनी मुलांचा हा ग्रुप एकत्र आला. हे आल्यानंतर मुलांनी आपापल्या शैक्षणिक क्षेत्रानंतर रोजगार करण्यासाठी बाबा काय केलं पाहिजे किंवा कशा पद्धतीनं आपल्याला रोजगार मिळतील. शासकीय क्षेत्रात तर नोकरी सगळ्यांना मिळू शकेल इतक्या जागा नाही सुद्धा आहे. ह्यांना डेव्हलप करण्यासाठी जी शासनानं योजना राबवल्यात, अण्णासाहेब पाटील असून देत किंवा अशा योजनांचा त्या मुलांना लाभ घेऊन दिला, त्या मुलांचे व्यवसाय उभा केले. हे करत असताना महानाट्याच्या रूपात छत्रपती शिवाजी महाराजांचं महानाट्य आपल्या त्या मुलांनी, कोणीही प्रोफेशनल नाहीत, कोणी आवाज दिला, कोणी लिखाण केलं, अशा पद्धतीनं शिवजयंती चांगल्या मोठ्या प्रमाणात आपण मिरज कट्टीला सुरू केली. प्रबोधनाचं काम चालू ठेवलं. शिवाजी महाराज जयंती असून दे, संभाजी महाराज जयंती असून दे, जिजाऊ जयंती असू दे, अशा जयंत्या ऐतिहासिक महापुरुषांच्या जयंत्या करत ह्या मुलांचा ग्रुप आपण जोडून ठेवला. हे जोडत असताना असं लक्षात आलं की काही काळात आपल्या शाहू मिलचा जो भोंगा आहे, शाहू मिलचा जो भोंगा होता तो बंद पडलेला आहे आणि त्या शाहू मिलकडं दुर्लक्षित झालेला आहे. शाहूंचे विचार आपण जपत असल्यामुळे शाहू महाराजांनी लोकहितासाठी जो शाहू मिल चालू केली आणि त्यांना रोजगार देऊन आपल्या ह्याला प्रजेला एक हातभार लावला होता. ती शाहू मिल बंद पडल्यामुळे बऱ्याच लोकांना रोजगार गेलेले आहेत आणि ते रोजगार पुनर्स्थ व्हावे, पहिला एक टप्पा म्हणून आम्ही शाहू मिलचा भोंगा शाहू मिलला बसवला. आज सगळ्यात तो आम्ही तो चालू पाच गेली पाच वर्ष त्याचा मेंटेनन्स करून तो चालू ठेवलेला आहे की भविष्यात इथं या कोल्हापूरच्या लोकांना तिथं रोजगार निर्माण व्हावेत आणि शाहूंचं स्वप्न आहे साकार व्हावं यासाठी आमचा तो एक प्रयत्न आहे. या सगळ्या गोष्टी करत असताना मध्ये दोन हजार वीस बावीसच्या काळात करोना महामारी करोना संकट जे आपल्या देशावर ओढवलं त्यात कोल्हापूर काही सुटलं नव्हतं. ही परिस्थिती इतकी भयानक होती की आमच्यातल्याच एका मित्राच्या वडिलांना करोना झाला आणि त्यांना कोणीही जवळ, घरचेसुद्धा जवळ जात नव्हते, की लोकांना भीती एवढी बसली होती की हा आपल्यालासुद्धा आजार होऊ शकतो. अशा काळात त्या मित्रांचा फोन आल्यानंतर आम्ही तातडीनं त्या घरी गेलो, त्याच्या वडिलांना घेतलं आणि हॉस्पिटलमध्ये गेलो. आम्हाला परिस्थिती अशी लक्षात आली की आम्हाला बेडसुद्धा मिळाला नाही. त्यालाच आम्ही सगळ्या मावळ्यांनी एक असा मनाशी निर्धार बांधला की आपलं कोविड सेंटर असावं, आपल्या ह्या लोकांची सेवा करायला आपण पुढे यायला पाहिजे. त्यामुळे आमचा जो काय अडीचशे तीनशे मुलांचा संच होता तो सगळा रस्त्यावर राहिला. सगळ्यांनी मिळून जे छत्र दसरा चौकामध्ये छत्रपती शाहू कॉलेज आहे तिथे जाऊन मानसिंग बोंद्रे दादा यांच्याशी चर्चा केली. आमचे संदीप चव्हाण सर आहेत, संदीप चव्हाण सरांनी आम्हाला त्या तिथं खूप मदत केली आणि ते आम्हाला कॉलेज मिळवून दिलं. त्या बिल्डिंगचं स्ट्रक्चर ऑडिट करण्यापासून त्याला फायर ब्रिगेडचं युनिट बसवण्यापासून जनरेटरची सोय वगैरे सगळं एक प्रोफेशनल दवाखाना आम्ही तिथं उभा केला. अकरा ऑक्सिजन बेड आणि एकतीस रेग्युलर बेड अशा जी आम्ही तिथं व्यवस्था केली आणि लोकांची सेवा केली. कमीत कमी औषधामध्ये, कमीत कमी पैशामध्ये त्या लोकांना बरं केलं आणि आज ते दीड पावणे दोनशे लोक व्यवस्थितरित्या आपलं जीवन जगत आहेत. अशा पद्धतीचं मावळा कोल्हापूरचं काम वाढतच राहिलं, दिवसेंदिवस ते वाढत राहिलं. श ज्या ज्या वेळेला आम्ही मुलांची ग ट्रॅकिंगचा हे ठेवतोय, ट्रॅकिंग वगैरे ठेवतोय, त्याला आमच्या लक्षात आलं की या वाडी वस्तीवरच्या शाळा किंवा ज्या जिल्हा परिषदच्या अंतर्गत आपल्या पस्तीस चाळीस किलोमीटरच्या ज्या शाळा आहेत त्या शाळांना शैक्षणिक साहित्य मिळत नाही, त्या मुलांना गणवेश नसतोय. तर अशा लोकांना आम्ही तिथं जाऊन त्या शाळेंना ते त्या मुलांना शै शैक्षणिक साहित्य, गणवेश किंवा त्यांच्या पिण्याच्या पाण्याची, वॉटर प्युरिफायची चांगली सोय अशा पद्धतीनं मावळानं त्यांना तिथं प्रोव्हाइड केली आणि त्यांना एक चांगलं शिक शिक्षण मिळावं. जसं शाहूंनी केलेलं, शिक्षण नाही घेतला तर एक रुपया तुम्हाला दंड केला जाईल. त्या धर्तीवर मावळा काम करतोय. शिक्षण तुम्ही घ्या, तुम्हाला काय लागेल ती मदत आम्ही करू, ह्या पद्धतीनं आम्ही काम करतोय. आमची गणेशवाडीची शाळा असू दे, भटवाडीची शाळा असू दे, आम्ही या मुलांना चांगल्या दर्जाचं शिक्षण मिळावं ही आमची एक प्रामाणिक भावना आहे की जर शिकाल तर टिकाल ह्या ब्रीदवाक्यावर मावळा कोल्हापूर काम करत.
आज शहरांतर्गत बघितले असता भरपूर गोष्टीचा अभाव आपल्या समोर दिसून येतोय. रस्ते, गटर्स, पाणी, ड्रेनेज विभाग ह्या कोणत्याही गोष्टी आपल्या सुस्थितीत नाही आहेत. रस्त्याची उंची अनावश्यकपणे वाढवली गेलेली आहे, त्यावर कोणत्याही प्रकारचा विचार केला नाही. भविष्य काळातले ड्रेनेज हे आत्ता नियोजित करून की पुढे येणाऱ्या वीस वर्षाचा धोका लक्षात घेऊन त्या पाईपलाईन आत्ता बदलणं गरजेचं होतं आणि त्या रस्त्याची उंची न वाढवता ही उंची ठेवणं गरजेचं होतं, कारण हा गावभाग एरिया आहे. या गावभाग एरियामध्ये दोन दोन फुटानं, सव्वा दोन दोन फुटानं रस्ते वाढल्यामुळं लोकांची घरं ही दोन फुटानं खड्ड्यात गेले, खाली गेलेली आहेत. पाऊस पर्जन्यकाळ असा आता आधीसारखं राहिलेलं नाही आहे. कोणत्याही वेळेला कुठेही कसाही पाऊस येऊ शकतो, प्रापंचिक साहित्याचं नुकसान होऊ शकते. या गोष्टीचा विचार करणं गरजेचं होतं, तो हा केलेला नाही आहे. तसेच आता जी शहरालगत उपनगरं आहेत तिथे रस्ते रस्त्याला डांबरसुद्धा लागलेलं नाही अशी परिस्थिती आहे. कच्चे रस्ते आहेत, चिखलमातीचे रस्ते आहेत, बुरुम टाकून ते पावसाळ्यात इतके लालभडक होत आहेत की लोकांना शहरात राहतोय की खेड्यात असा भास निर्माण होतोय. आज मी जिथं भेटलो, बोललो लोकांशी, तर त्या लोकांनी बोलून दाखवलं की आम्ही शहरात जवळ राहतोय, शहरात राहतोय, सांगायची आम्हाला लाज वाटते की पावसाळ्यात जर इथं आला तर चिखलातनं बरबडून एखाद्या शेतातनं आपण आल्यासारखं आम्हाला इथं वाटतंय. तर येणाऱ्या नगरसेवकांना लक्ष देऊन हा आमचा रस्त्याचा प्रश्न मार्गी लावावा. पाण्याचे प्रॉब्लेमसुद्धा इतके मोठे आहेत. भलेही थेट लाईननं पाणी इथं आणून टाकलंय, पाणी पाण्याचा पुरवठा मुबलक आहे. पाण्याचा मुबलक पुरवठा असताना दहा वर्ष काळात नगरसेवक पद हे नसल्यामुळे तिथं लोकांच्या घरात कमी दाबानं पाणी येतं. लोकांना रात्रभर जागून त्या पाण्याची, दिवसभरच्या पाण्याची व्यवस्था करून ठेवायसाठी रात्रभर जागावं लागतं. ब उदाहरणार्थ आमच्या भगिनी वर्गाला इतकी दुरवस्था आहे. ड्रेनेजचा सुद्धा इतका प्रॉब्लेम आहे की ते बऱ्याच ठिकाणी टोपण ओसंडून वर वाहून वाहत असतं शहरातनं, लोक त्यातनं तुडवून जात असतात. त्याचप्रमाणे कचरा उठाव नियमित व्हावा, तो होत नाही. अपुरा स्टाफ, अपुरा त्याची योजना किंवा त्या घंटा कचरा उठवणाऱ्या घंटा गाड्या वगैरे एक वेळेत येत नाहीत.
त्या वेळेत आणण्यासाठी किंवा त्याच्याबद्दल काहीतरी नियोजन लावण्यासाठी, गटरीची स्वच्छता करण्यासाठी, औषध फवारण्या कर करण्यासाठी योग्य स्टाफ महापालिकेकडे आहे का नाही याचीसुद्धा आपण एक पडताळणी करणं गरजेचं आहे. लोकसंख्येच्या अभावी जर तेवढे लोक कमी असले तर आता इतके वर्षात नोकर भरती झालेली नाही, ती भविष्यात करून घेणे गरजेचे आहे. कारण प्रभाग वाढत आहे, भविष्यात कोल्हापूरचे हद्द वाढणार आहे. तर त्या पद्धतीनं या येणाऱ्या किंवा पदा पदाधिकारी किंवा प्रशासकीय अधिकाऱ्यांनी सांगड घालून एक चांगला आणि व्यवस्थित आणि नीटनेटका प्रभाग बनवण्यासाठी एकत्र येऊन काम करण्याची सुद्धा गरज आहे. आज ज्या प्रभागात समस्या आहेत, कचरा उठाव असेल, स्वच्छता असेल, ही प्रामुख्यानं पहिला होणं गरजेचं आहे. महिला वर्गासाठी आणि आपण प्रसाधने घरे आपल्या कोल्हापूर शहरात बघितले असता कुठेही दिसून येत नाहीत. पुरुषांसाठी तर सोडाच, पण महिलांचा इतका प्रॉब्लेम होऊ शकतो भविष्यात, तर ती होणं गरजेचं आहे. त्याबरोबरच आज कोल्हापूर शहरामध्ये एकच जरगनगर पॅटर्न शाळा महानगरपालिकेची आहे. महानगरपालिकेच्या शाळा ह्या इमारती इतक्या देखण्या आहेत, थोडी डागडुजी केली तर त्या चांगल्या पद्धतीनं आणि चांगल्या शिक्षकांना महानगरपालिका चालवून लोकांना कमी पैशात चांगलं शिक्षण देऊ शकतात. तसंच त्या ह्या गोष्टी करत असताना लोकांसाठी विरंगुळा केंद्र, आज बागेची अवस्था बघितली तर संपूर्ण कोल्हापूर शहराची बागे दुरावस्था झालेली आहे. तिथं घाणीनं साम्राज्य केलेलं आहे, अंधार अंधारात पडलेले आहेत, लाईटची व्यवस्था नाही आहे. तिथं नको ते नको ते धंदे आपल्या इथं चालू असतात. या नीटनेटकं करणे, लोकांना विरंगुळा केंद्र करणे, महिलांसाठी रोजगार उपलब्ध करून देणे, ह्या आपल्या संकल्पना राहतील.